नळदुर्ग शहरातल्या घाटात कंटेनरने अचानक घेतला पेट. कंटेनरसह टेबल फॅनचे मोठे नुकसान. अग्निशमन दलाच्या जवानांनी व हायवे पोलिसांनी आग आटोक्यात आणली. नळदुर्ग शहराच्या ऐतिहासिक नगरीत शहरातल्या घाटातच हैदराबादकडून सोलापूरकडे जाणारा टेबल फॅनच्या कंटेनर MH 04 LQ 6439 याने अचानकपणे पेट घेतला. बाल बाल कंटेनर चालक बचावला. अचानकपणे कंटेनर पेट घेतला समजताच नगर परिषदचे अग्निशमन दलाच्या जवानांनी व नळदुर्ग शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस हायवे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमृता पटाईत यांच्या मार्गदर्शनाखाली highway police HC 697 Gandhale, HC 1273 Kazi, PC 1347 Chavan महामार्ग पोलिसांनी येऊन लागलेली आग आटोक्यात आणली. अनेक नागरिक ही आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. टेबल फॅनने खचाखच भरलेल्या कंटेनरने अचानक पेट घेतल्याने अनेक गाड्याचा खोळंबा झाला. आग आटोक्यात आणण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केला व आग आटोक्यात आणली. नळदुर्ग LIVE न्यूजसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.